कोयत्यासह फिरणारा आरोपी जेरबंद. गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2ची प्रभावी कारवाई, दोन धारदार कोयते जप्त. नाशिक शहरात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधात कठोर कारवाई करत गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं एका तरुणाला कोयत्यासह अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन धारदार कोयते जप्त केले असून आरोपी विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध शस्त्र बाळगणाऱ्या आणि दहशत माजवणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार दिनांक 27 मार्च 2025 रोजी गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2चे अधिकारी आणि अंमलदार विहितगाव परिसरात गस्त घालत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना गोपनीय माहिती मिळाली की वालदेवी नदीवरील पुलाजवळ एक इसम हातात धारदार कोयता घेऊन लोकांना धमकवत आहे. या माहितीच्या आधारे गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे तसेच पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळी सापळा रचला. त्यानुसार आरोपी सौरभ उर्फ बाबू रवींद्र बहोत, वयवर्ष 19, राहणार कब्रस्तान समोर, गांधीधाम, देवळाली गाव, नाशिक रोड यास जागीच अटक करण्यात आली. त्याच्याकडून 1200 रुपये किमतीचे दोन धारदार कोयते जप्त करण्यात आले. सदर आरोपी विरुद्ध पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांनी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे तसेच पोलीस हवालदार प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.